नमस्कार सर्वांना, मी रुपाली, रुपाली डिलिशियस किचन मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मेथीचे पराठे. मेथी मुलांना आवडत नसेल तर आपण अशा प्रकारे पराठ्यांमधनं देऊ शकतो. रेसिपी संपूर्ण समजून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि चला आता आपण रेसिपीकडे जाऊया. इथं मी अर्धी गड्डी मेथी घेतलेली आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, गव्हाचं एक वाटी पीठ घेतलंय, त्याचा चौथा भाग म्हणजे पाऊण वाटी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथं थोडंसं आपण लाल तिखट घेणार आहोत, धना पावडर, हळद, चवीपुरतं मीठ, हा मसाल्याचा चमचा अर्धा चमचा इथं ओवा घेतलेला आहे, साजूक तूप घेतलंय. पराठे भाजण्यासाठी इथं आपण तेल घेतलंय आणि वाटणासाठी जिरं, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि सात ते आठ हिरवी मिरची घेतलेली आहे. आपण आता मेथी बारीक एकदम कट करून घेणार आहोत. आधी कोथिंबीर कट करते मी. आता मेथी कट करून घेते. मेथी एकदम आपल्याला बारीक कट करायची आहे, जेणेकरून पराठा एकदम पातळ लाटता येईल आपल्याला. आणि हा पराठा आपण प्रवासातही नेऊ शकतो. दोन ते दोन ते तीन दिवस आरामात टिकतो हा पराठा. या प्रकारे मी आता सर्व मेथी बारीक चिरून घेते. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे मेथी. मेथी इथे बारीक कट करून घेतलेली आहे आता. आणि मेथी धुवून कट करायची आहे आपल्याला, स्वच्छ धुवायची आहे मेथी. इथे मी आता रेसिपी सुरू करते. कढई गरम करायला ठेवली इथं.
कढई गरम झाली की आपल्याला यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहे आपल्याला, अर्धा चमचा. जिरे छान फुलले की यामध्ये आपल्याला मेथी घालून घ्यायची आहे. मेथी अशी परतून घेतली ना की ती तिचा थोडासा जो कडवटपणा असतो साजूक तुपामुळे आणि परतल्यामुळे तो कमी होतो आणि मुलं किंवा मोठी माणसं सगळे आवडीने पराठे खातात. हलकीशी परतून घ्यायची आहे आपल्याला मेथी, फक्त अशी नरम करायची आहे, खूप जास्त शिजून घ्यायची नाहीये इथे मेथी. आणि थोडंसं चिमूटभर मी मीठ घालते आहे इथं, अगदी थोडंसं घालणार आहे. आपण जे चवीला मीठ घेतलंय त्यातलंच मी थोडंसं घेते, एवढंसं घातलंय. मोठ्या गॅसवरच परतून घ्यायची आहे मेथी आपल्याला. आणि नंतर मी दोन मिनिटांनी थोडासा मीडियम केलेला आहे गॅस. बंद करते मी आता गॅस. छान परतली आपली मेथी. आणि आता हिला थंड होऊ द्यायचं आणि मग पुढची प्रोसेस करायला सुरुवात करायची. मी आता या परातीत काढून घेते आणि थंड करायला ठेवते.
हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचा असा ठेचा करून घ्यायचा आहे, वाटण वाटून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये पण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि हे आता मी वाटून घेते. इथे आपण आता हे मिरचीचं आणि लसूण जिरंचं वाटण वाटून घेतलं. मी थोडंसं पाणी टाकून वाटलंय बारीक, तुम्ही पण असंच बारीक वाटा, कारण मिरचीचे बिया ज्या असतात त्या दाताखाली आल्यावर चांगल्या लागत नाही आणि पराठा पण यामुळे बा असा एकदम पातळ वाटला जातो. हे मिश्रण मी आता याच्यामध्ये टाकून घेते. बाकीचे साहित्य पण टाकते मी आता इथंच. आपली मेथी कोमटशी झाली आता. आमचं हे घरगुती लाल तिखट आहे, तुम्हाला विकत हवं असेल तर ऑनलाईन ऑर्डर करू शकता तुम्ही. माझा नंबर मी स्क्रीनवर टाकून देईल. एक चमचा टाकलाय मी, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा ओवा, यांनी पोट वगैरे दुखत नाही आपलं. चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि आपण ही जी दोन प्रकारची पीठं घेतलेली आहे, हे गव्हाचं पीठ आहे आणि हे डाळीचं पीठ. हे सगळं साहित्य सुक्कं असंच आपल्याला एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. हे असंच मिक्स करायचं. मेथीला त्याचं ऑलरेडी थोडंसं पाणी असतं. आधी सुके जिन्नस सगळे आपल्याला एकत्र मिक्स करायचे आहेत हे, त्यामुळे पिठाला एक प्रकारची अशी बाइंडिंग येते आणि पराठा खायला खूप टेस्टी लागतो. असं झालंय या प्रकारे पीठ असं. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात आधी टाकते.
थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि याचा चपातीच्या पिठाला मळतो ना तसा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपला इथे घट्टसर गोळा असा मळून झालेला आहे, एवढा घट्ट मळायचा. आणि मळून झाला की एक चमचाभर त्यामध्ये तेल टाकून मळून घ्यायचा आणि दहा मिनिटं रेस्टसाठी ठेवायचा आहे, जेणेकरून आपले पराठे एकदम मऊ लुसलुशीत होतील. आणि दहा मिनिटांनी आपल्याला पराठे करायला घ्यायचे आहेत. तेलामध्ये असं छान मळून घ्यायचं आहे पीठ आणि झाकून ठेवायचं. दहा मिनिटं झालेले आहेत आपले, आता पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण पराठे करायला सुरुवात करूया. थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून पराठा लाटताना चिकटणार नाही. छोटा गोळा घ्यायचा आहे. थोडंसं हाताला मी तेल घेते. छान भिजलं आहे पीठ. थोडासा गोळा गव्हाच्या पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि लाटायचा आहे. अधूनमधून थोडंसं पीठ लावते मी चिकटू नये यासाठी. छान पातळ लाटून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. कडा थोड्याशा तुटतातच या पराठ्याच्या.
बघू शकता एवढा बघू शकता एवढा पातळ लाटून घेतलाय मी. थोडंसं तव्यावरती आधी तेल सोडून घ्यायचं, जेणेकरून तव्याला पराठा चिकटणार नाही. तवा गरम झाला की गॅस कमी करायचा आणि पराठा टाकून घेते मी आता. आणि मीडियम गॅसवर शेकून घेते. थोडेसे नॉर्मल बबल्स यायला लागले की पराठा पलटून घ्यायचा आहे. आता गॅस पूर्ण फुल करायचा आणि पराठा फुल गॅसवर भाजून घ्यायचा आहे आपल्याला आता. आणि थोडंसं तेल, तुम्ही इथं तूप पण लावू शकता आणि बटरही लावू शकता, तुमच्या आवडीनुसार लावा तुम्ही. आणि ऑइली आवडत नसेल तर काहीच नाही लावलं तरी चालतं. पराठा हा फुल गॅसवरच भाजा, नाहीतर तो कडक आणि वातड होऊ शकतो. असे ब्राऊन ब्राऊन डाग येईपर्यंत आपल्याला पराठा छान भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाहीये. दोन्ही साईडनी पराठा छान खरपूस असा भाजायचा आहे आपल्याला. छान भाजल्यानंतर असा छान खमंग लागतो, चविष्ट लागतो. छान शेकला गेले आहे आपण, मी आता काढून घेते. या जाळीवर पराठे टाकल्यामुळे अशी वाफ दबत नाही आणि पराठा खालनं असं ओला होत नाही, त्यामुळे या जाळीवर पराठे टाकायचे. बाकीचे पराठे असेच करून घेते मी. दुसरा पराठाही आधीच्या पराठ्यासारखा छान पातळ लाटून घेते मी.
छान असे पातळ लाटून घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामुळे पराठे असे खमंग आणि रुचकर लागतात. तुम्हाला तुम्ही छोटे छोटेही लाटू शकता, मी इथे मोठे लाटते जरा. पहिला पराठा भाजला तसाच हा पण पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. पराठाही मी असाच छान खरपूस भाजून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय. प्रवासातही वाप-, नेऊ शकता तुम्ही, दोन ते तीन दिवस आरामात टिकतो हा. सगळे पराठे मी असेच या प्रकारे करून घेतलेले आहे. आता त्यासोबत मस्त दही आणि बटर. सुरभी कंपनीचा हा no onion no garlic tomato ketchup आहे. खूप टेस्टी लागतो हा पराठ्यांसोबत, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप छान लागतो हा सॉस पराठ्यांबरोबर, थालीपीठ बरोबर.
एक मिनिट रिटेक.
माझ्या मेथीच्या पराठ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. रेसिपी नक्की करून बघा, कारण घरचं जेवण हे खरंच स्वादिष्ट असतं. आणि आमचा घरगुती लाल आणि काळा मसाला हा रेडी झालेला आहे. तुम्हाला तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. स्क्रीनवर माझा नंबर देते मी, कमेंट करून नक्की सांगा आणि मसाला मागवा. एकदम शुद्धतेत आणि खात्रीशीर मिळून जाईल तुम्हाला मसाला. आणि अशा खमंग आणि स्वादिष्ट रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.